नमस्कार. दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष वृषभ लग्नाच्या जातकांसाठी आर्थिक समृद्धी आणि प्रगतीचे नवीन द्वार उघडणारं ठरेल. ज्यांच्या कुंडलीत पहिल्या घरात दोन हा अंक आहे ते वृषभ लग्नाचे जातक आहेत. मार्च अखेरपर्यंत म्हणजे वर्षभर तर शनिदेव हे अकराव्या स्थानातच असतील, पण मार्च अखेरपर्यंत स्पेसिफिकली ते मार्गी असतील आणि ऑक्टोबर सव्वीस नंतरही ते मार्गीच असतील. तर शनी लाभस्थानातून भ्रमण करताना त्यांची तिसरी दृष्टी लग्नावर आहे, सातवी दृष्टी पाचव्या स्थानावर आहे म्हणजे शिक्षण आणि संततीच्या, आणि दहावी दृष्टी ही अष्टम स्थानावर आहे. तर वृषभ लग्नाच्या जातकांना त्यांच्या कष्टाचे फळ मिळण्यासाठी शनीची ही शिस्तबद्ध दृष्टी किती महत्वाची ठरेल?
मीन राशीतून भ्रमण करणारे हे शनी हे लाभस्थानातनं भ्रमण करतायत आणि वृषभ लग्नाच्या लग्नी ते पूर्ण दृष्टीने पाहताय. त्याच्यानंतर पंचम स्थानावरती पूर्ण दृष्टीने पाहताय आणि त्यांची दहावी दृष्टी जी आहे ती अष्टम स्थानावरती आहे. आता ज्या स्थानावरनं ते लाभस्थानावरनं भ्रमण करता आहेत शनी, आता लाभस्थान हे सुद्धा शनींचं नैसर्गिक स्थान आहे, त्यामुळे लाभस्थानातनं भ्रमण करणारे शनी आणि पूर्ण दृष्टीने लग्नी जेव्हा पाहता आहेत तेव्हा लाभस्थानाचं लाभदायक असं फलित ते वृषभ लग्नाला नक्की देतील, म्हणजे देतातच आहे. भरभरून त्यांच्या शेतीमध्ये उत्पन्न होईल, भरभरून त्यांना पदा उन्नती झाल्यानंतर त्यांची प्रगती झाल्यानंतर तिथे सुद्धा त्यांना भरभरून पैसे मिळतील. व्यावसायिक आहेत त्यांचा व्यवसाय खूप छान चालेल. हेल्दी सीझन डॉक्टरांसाठी पण असेल, कारण मीन राशीचा संबंध संबंध किंवा लाभस्थानातल्या शनींचा संबंध हा वैद्यकीय व्यवसायाशी येतो. त्यामुळे अशा जातकांच्या वृषभ लग्नाच्या की जे वैद्यकीय व्यवसाय करता आहेत किंवा ज्यांच्या वैद्यकीय संदर्भाशी संलग्न असे काही दुकान, व्यवसाय, कर्म आहे, असे डॉक्टर, असे व्यक्तींचं सुद्धा या स्थितीमध्ये खूप भलं होणार आहे, खूप प्रगती होणार आहे आणि खूप भाग्योदय होणार आहे. आता मीन राशीतील हे जे गुरु आहे यांची तिसरी दृष्टी लग्नी आहे. लग्नी म्हणजे शरीर. अनेक प्रत्येक घराच्या फलिताचा काही ना काही संबंध लग्नाशी असतो, म्हणून प्रत्येक घराचं फलित पाहताना किंवा प्रत्येक स्थानाचे रुलिंग प्लॅनेट्स काढताना लग्न हा विचारात घेतलाच जातो कुठल्याही मुद्द्यामध्ये. आणि म्हणून ज्या वेळेला लग्नी शनींची दृष्टी येतील तर त्या अनुषंगाने कुठल्याही मुद्द्यामध्ये शनी हे सकारात्मकता दाखवतील. इथे कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी नाही आहे. आणि जसं तुम्ही प्रश्नात विचारलं त्याच्याप्रमाणे ती उत्कर्षाची स्थिती आहे. तिथे जातक, वृषभ लग्नाचा जातक हा या स्थिती परिस्थितीमुळे खूप भाग्यकारी स्वतःला समजेल आणि खूप भाग्यकारी अशा प्रकारची स्थिती आहे. आता मीन लग्न मीन राशीवर पूर्ण दृष्टी ठेवणारे आणि लाभस्थानातल्या शनींची भ्रमणाने त्यांची दृष्टी ही पंचमस्थानावरती पूर्ण आहे, जिथे कन्या रास आहे. आणि कन्या राशीच्या याच्या उप तिथे उपस्थितीमुळे कन्या राशीवर हे जे आहे ते स्थान शिक्षणाचं आहे, संततीचं आहे. शिक्षण आणि संतती याच्यामध्ये शनी थोडेफार प्रमाणामध्ये कमी जास्त असे नकारात्मक आणि सकारात्मक फळं देतील. कारण असं आहे की ज्या वेळेला शनी मीन राशीतनं पूर्वा भाद्रपदा नक्षत्र भ्रमण करतील त्यावेळेला ते गुरूंच्या नक्षत्रातनं भ्रमण करणार आहे, त्यामुळे तिथे ते फल चांगलं देतील. आणि ज्या वेळेला ते उत्तरा भाद्रपदा नक्षत्रात भ्रमण करतील त्यावेळेला ते स्वतःच्या नक्षत्रातनं भ्रमण करणार आहे, त्यामुळे इथे परमउच्च फळ देईल. म्हणजे मी वृषभ लग्नाच्या जातकांची मुलं ही खूप चांगले शिक्षणात तरबेज असतील, शिक होतील, चांगल्या प्रकारचं यशस यश संपादन करतील, आउटस्टँडिंग असं करिअर ते निर्माण करतील, अशा प्रकारचं फलित हे शनी देणार आहे. आणि त्यामुळे मीन राशीतले हे शनी पंचमस्थानाच्या दृष्टीने संतती व शिक्षण या दृष्टीने खूप चांगले. शिक्षण बऱ्यापैकी अचीव होईल, बऱ्यापैकी जे तुमचे लक्ष तुम्ही ठरवून ठेवलेले आहेत ते अचीवमेंट ते संपादित होतील आणि तुम्ही शनी हे याप्रमाणे अनुकूलता देतील. शनींची या दृष्टीने प्रतिकूलता एवढीच राहील फक्त की त्यांचं जे दशमदृष्टी आहे आपण शनींची मीन राशीतनं ती अष्टमस्थानावरती आहे. अष्टमस्थान हे मृत्यूस्थान आहे आणि शनींचं भ्रम मृत्यूस्थानावरती शनींचे परत जेव्हा दृष्टी येते तेव्हा थोड्याफार प्रमाणात अपघातांची संभावना ही खूप असते. कितीही प्रयत्न केला तरी, कितीही दक्षता घेतली तरी अचानकपणे कुठल्या तरी विचित्र पद्धतीचा अपघात होऊन इजा होते आणि बहुतांशी अंगावरती बऱ्या प बरेच दिवस हालचालीमध्ये मर्यादा येते आणि अंथरुणाला जातक खिळून राहतो वृषभ लग्नाचा. आणि त्यावेळेला बरं होण्याकरता त्यांचा काही पैसाही खर्च होतो, सहाय्य अर्थसहाय्य पण लागतं आणि वेळ कधी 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 अशी वेळ पण येते की एखादा शरीराचा भाग तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये गमवावा लागतो. म्हणून मीन राशीतलं हे शनींचं भ्रमण पन्नास टक्के आपण चांगलं आहे आणि पन्नास टक्के हे प्रतिकूल आहे. तर ह्याच्या अनुषंगाने जर काही सल्ला द्यायचा झाला तर वृषभ लग्नाच्या जातकांनी शनींचं रत्न नीलमणी हे धारण करावं. म्हणजे ह्याच्यातला जो अष्टमस्थानावरच्या मीन राशीतल्या असो किंवा आणखीन कुठलीही कुठल्याही राशीतून मीन राशीवर याच्यावरती अष्टमस्थानावर दृष्टी असेल तर तीचं जे प्रतिकूल फलित आहे ते मिळणार नाही. साडेतीन रतीच्या किंवा चार रतीच्याच चांगल्या प्रकारच्या नीलमणीचं पंचधातूच्या किंवा सोन्याच्या अंगठीमध्ये मध्यमा म्हणजे मधल्या बोटामध्ये शनिवारी त्या अंगठीवर प्राणप्रतिष्ठा अभिषेक करून व शनींची सात वस्तू शनींच्या मंदिरात दान करून ते धारण करावे. आणि धारण करत असताना शनींनी नृसिंहांचं रचलेलं स्तोत्र म्हणावं, जेणेकरून शनींची कृपा, सकारात्मक कृपा आणि कुठल्याही प्रकारची प्रतिकूल अपघाती परिस्थिती शनी निर्माण करणार नाही.
गुरुजी, एप्रिल ते सप्टेंबर साधारणतः हेच शनिदेव अकराव्या स्थानातच वक्री जातील, तेव्हा आधी केलेल्या गुंतवणुकीतून मिळणारा परतावा लांबणीवर पडेल का? विद्यार्थ्यांच्या एकाग्रतेवर पाचव्या स्थानावरील दृष्टीमुळे काय परिणाम होतील?
मीन राशीतून वक्री भ्रमण करणारे शनी यांचा गुंतवणुकीच्या दृष्टीशी संलग्न असलेल्या चतुर्थ स्थानाशी षडाष्टक योग आहे आणि त्यामुळे आधी गुंतवणूक केलेल्या आर्थिक बाबींचा परतावा मिळण्यामध्ये थोडीशी अडचणीची परिस्थिती आहे. त्या कालावधीमध्ये तो मिळणार नाही, पण त्या ती शनींची पुन्हा मार्गी भ्रमण सुरू झालं मीन राशीमध्ये तर निश्चितच हे पैसे मिळतील. म्हणून आम्ही असा सल्ला देतो की ज्या वेळेला शनींचं वक्री भ्रमण असेल मीन राशीवरनं तर त्यावेळेला त्यांनी कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करू नये. आता वृषभ लग्नाशी शनीचं लाभस्थानामधनं त्रय एकादश योग आहे, त्यामुळे शनींच्या लाभस्थानातील उपस्थिती आणि लाभस्थानाचं फलित वृषभ लग्नाला कायमस्वरूपी चांगलंच मिळावं आणि ब दुपटी तिपटीने लाभ व्हावा यासाठी शनींचा माशुष्कू म्हणजे उडीद, काळे उडीद यांना थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि ते संबंध एखाद्या ज्या भांड्यात असेल त्याच्यातनं असं मुठीत धरायचं. कुठलाही एकदा धरल्यानंतर पडायला नको. हे मूठ अशी ठेवायची आणि ती आपल्या कपाळाला लावायची आठ वेळा आणि नंतर ते उडीद आणि ते मीठ ते आणि ते तेल लावलेले उडीद आणि मीठ शनींच्या उजव्या पायावरती मंदिरात अर्पण करायचे. आणि जर तिथे पुजारी मूर्तीजवळ जर जाऊ देत नसेल, काही मंदिरांमध्ये हे प्रतिबंध असतात, तर तिथे शनींना ते असं दाखवून ते त्या शनींच्या समोर त्यांनी जातकांनी ठेवलेली काही भांडी वगैरे असतात त्याच्यामध्ये ते ओतून द्यायचं आहे. आणि दुसरं आहे की शनी वज्रपंजर कवच जे आहे त्याचं शनिवारी नित्य पठण करावं, म्हणजे शनींच्या लाभस्थानातील स्थितीचा प्रतिकूलतेचा काहीही परिणाम होणार नाही, मिळालं तर अनुकूल फलितच मिळेल आणि त्याच्याने जातकाचा फायदा होईल. मीन राशीतलं शनींचं भ्रमण जे आहे त्यांची त्याच्याने त्यांची दृष्टी पंचमस्थानावरती आहे. पंचमस्थान हे एज्युकेशन म्हणजे विद्येचं स्थान आहे आणि वृषभ लग्नाच्या जातकांसाठी ते विद्येच्या संदर्भामध्ये शनींचे काय परिस्थिती होईल किंवा त्यांना काय अडचण येईल, तर या मंडळींना थोड्याफार प्रमाणामध्ये प्रतिकूलतेला सामोरं जावं लागेल. म्हणजे यामध्ये नेमकं सगळं तयारी झाली तरी परीक्षेच्या वेळेला नेमकं आजारपण येण्याचा त्रास आहे. कर्माच्या दृष्टीने कर्माधिकारी आहेत, कर्मफलदाता आहेत, त्यामुळे निसर्गातील ज्या काही गोष्टी आहेत नैसर्गिकदृष्ट्या किंवा जे वंशपरंपरागत जे काही नियम अभ्यास करतानाचे जे लावून ठेवलेले आहेत त्याचं पालन नाही केलं तर हे शनी निश्चितच प्रतिकूल फलित देतात. पण एक त्याचा विशेषता अशी आहे की जर तुम्ही त्याचं आचरण, त्या नियमांचं आचरण कुठल्याही बिनाशर्त केलं तर शनी बिनाशर्त तुमचा फायदा करतात. म्हणजे उदाहरणार्थ झोपून तुम्ही अभ्यास करू नये, पहाटे उठून लवकर अभ्यास करावा किंवा मनन करत असताना तुम्ही बसण्यापूर्वी, अभ्यासाला बसण्यापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून नमस्कार करावा. कारण द शनींचं एक नाव यम आहे, जसे दहा नावांपैकी किंवा एक स्वरूप यम आहे. कोण असतं? पिंगलो बभ्रू कृष्ण रौद्रंतको यमः सौरी शनिश्चरो मंद पिप्पलादेन संस्कृता, म्हणजे ते यम आहे. यमाची दिशा दक्षिण आहे, म्हणजे शनींची दिशा दक्षिण आहे. कालभैरव सुद्धा दक्षिणेकडे जे काय शनींचं इष्टदैवत आहे. तर वृषभ लग्नाच्या जातकांनी अशा शनींचं या स्थितीमध्ये जे काही प्रतिकूल फलित आहे ते मिळू न मिळता अनुकूलता मिळावी, भाग्यकारक व्हावं, कारण शनी भाग्यशी वृषभ लग्नाचे दशमाचे कारकत्व शनींकडेच आहे, त्यामुळे चांगलं कर्म करण्याची संधी, बुद्धी आणि स्थिती निर्माण व्हावी यासाठी कालभैरव अष्टक, कालभैरव स्तोत्र आणि महाकालभैरव अष्टकाची ही तीन स्तोत्र रोज संध्याकाळी घरामध्ये आपल्या म्हटली गेली पाहिजे, जेणेकरून शनींची कृपा राहील, शनींच्या इष्टदैवत कालभैरवाची कृपा राहील आणि तुमची वाटचाल यशस्वी होईल.
ऑक्टोबर दोन हजार सव्वीस नंतर शनी पुन्हा मार्गी होतील, तर यावेळेला काही फरक पडेल का? का आधी ज्या वेळेला मार्गी होते तसेच फलित आताही देतील?
मार्गी शनी हे शनी चांगली फलं देतील, फक्त एवढंच आहे की मार्गी शनी ज्या वेळेला होतील मीन राशीमध्ये, तर वक्री ज्या ह्याच्यातनं ज्या नक्षत्रांमधनं ते फिरत होते मीन राशीच्या, त्याच नक्षत्रांमधनं ते मार्गी होतील. आता त्याच्यामध्ये एक नक्षत्र शनींचं स्वतःच आहे आणि त्यामुळे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधनं जेव्हा शनी मार्गी का असो किंवा वक्री असो, फलिताचा कुठलाही फरक पडणार नाही. पण उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामध्ये मार्गी शनी हे खूप छान फलित, आधी जे स्थिती होती तीच स्थिती होती की मार्गी होते मीन राशीमध्ये, पण यावेळेला त्याचं आधीच्या फलितापेक्षा ते दुप्पट फलित देतील आणि बऱ्या प्रकारे दुप्पट तिपटीने तुमचा फायदा करतील. तुम्हाला उपयुक्त असणाऱ्या जातकांचा, मेष लग्नाच्या जातकांचा ते तुम्हाला म्हणजे वेगवेगळ्या मेष लग्नाचे जातक एकत्र येऊन त्यांना एकमेकांचा फायदा किंवा त्यांच्या एकमेकांच्या काही गोष्टी स सहभाग करून त्याच्यानुसार भाग्यकारक गोष्टी करण्याचा त्यांचे उपरती होईल किंवा त्याची संधी निर्माण होईल. अशा प्रकारचं नंतरच्या मार्गी शनींचं फलित आहे.
धन्यवाद गुरुजी आपल्या वेळेसाठी, आपल्या मार्गदर्शनासाठी. आपल्यालाही जर गुरुजींची अपॉइंटमेंट हवी असेल, त्यांच्याकडनं काही मदत हवी असेल तर आपण आम्हाला व्हॉट्सॲपद्वारे संपर्क करू शकता, नाहीतर खालती कॉमेंट्समध्ये लिहू शकता हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.